भारतात इतर चळवळींबरोबर कुपोषण मुक्तीची चळवळही खूप वर्षापासून चालत आलेली आहे. PM मोदींनी कुपोषण मुक्तीसाठी अनेक यंत्रणा तयार केलेल्या आहेत. या कुपोषण मुक्तीच्या यंत्रणांमध्ये अंगणवाडी, शाळा, सरकारी दवाखाने, अनेक संस्था यामधून अनेक योजना राबवल्या जातात. यामध्ये मध्यान्ह भोजन योजना, कुपोषण मुक्तीसाठी अंगणवाडीतून खास कार्यक्रम घेतले जातात. त्यामध्ये CBE कार्यक्रम, सामाजिक जनजागृती कार्यक्रम, पोषण अभियान, वजन वृद्धी संनियंत्रण कार्यक्रम, तसेच मुलांचे अर्धवार्षिक वाढदिवस, तसेच बाळाचे 1000 दिवस महत्त्वाचे यासारखे महत्त्वाचे कार्यक्रम अंगणवाडीमधून राबवले जातात. यासारख्या अनेक कार्यक्रम कुपोषण मुक्तीसाठी राबवले जातात. यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांमधून जी मध्यान्ह भोजन योजना राबवली जाते ती पण कुपोषण मुक्तीच्या लढ्यासाठीच आहे. तसेच अंगणवाडीमधून अर्धवार्षिक वाढदिवस सारखे कार्यक्रमसुद्धा घेण्यात येतात. तसेच जे आदिवासी भाग आहे तेथे गरोदर माता, स्तनदा माता तसेच त्यांच्या बाळांना पोषक आहार तसेच THR पुरवला जातो. तसेच सरकारी दवाखाने आणि अंगणवाड्या यांचा सुवर्णमध्य साधून कुपोषण मुक्तीसाठी अनेक आरोग्य तपासण्या मातांच्या, स्तनदा मातांच्या, गरोदर मातांच्या तसेच 15 ते 45 वर्षाच्या महिलांच्या आणि किशोरींच्या आरोग्य तपासण्या केल्या जातात. तसेच 0 ते 6 वर्षाच्या मुलांच्या सुद्धा आरोग्य तपासण्या केल्या जातात, जेणेकरून कुपोषण मुक्त भारत राहील. तसेच या कुपोषणाविरोधात काही महत्त्वाचे गट पुढे जर आले तर मग आणखी त्यामध्ये भर पडते. असाच काहीसा एक गट कुपोषण मुक्तीविरोधात उभा राहिलेला आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पण तुम्हाला ही माहितीच्या शेवटी एक महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुपोषित लहानग्यांसाठी विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांची मायेची शिदोरी, खाऊचे डबे, शैक्षणिक साहित्य आणि सन्मान. कुपोषण विरोधात एक प्रेमळ लढा. उल्हासनगरहून ही न्यूज आहे. सामाजिक भान आणि संवेदनशीलता यांच्या बळावर एखादा उपक्रम समाजाला दिशा देऊ शकतो, हे पुन्हा एकदा सिद्ध केले आहे ते उल्हासनगरच्या या गटाने. उल्हासनगर शहरातील उल्हास विद्यालयातील 1986च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी हे करून दाखवलंय. दरवर्षी वेगवेगळ्या वंचित घटकांसाठी कार्य करणाऱ्या या गटाने यंदा कुपोषण या गंभीर समस्येविरोधात एक प्रेमळ मोहीम राबवत शहापूर तालुक्यातील डोळखांब येथील अंगणवाड्यातील कुपोषित बालकांपर्यंत पोषण आणि शिक्षणाचा आनंद वाटप केलाय.
विद्यार्थ्यांनी शनिवारी 10 तारखेला त्यांच्या माजी शिक्षिका भागवत यांच्या मार्गदर्शनात शहापूरच्या डोळखांब परिसरात प्रत्यक्ष भेट दिली. या भेटीत 19 अंगणवाड्यामधील कुपोषित बालकांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात आलेला आहे. या भेटीत 19 अंगणवाड्यांमधील कुपोषित बालकांसाठी एकूण 120 खाऊने भरलेले डबे तसेच चित्रकलेच्या वह्या, पेन्सिल, पाट्या असे शैक्षणिक साहित्य वाटण्यात आले. बालकट्ट्यासाठी खास तयार केलेले हे खाऊचे डबे केवळ अन्न नाही, तर त्या लहानग्यांसाठी एक भावनिक आधार ठरले. या उपक्रमात संजय सोपारकर, साहेबराव खरे, राजेंद्र मोरे, उज्ज्वल चौधरी, प्रशांत सुरतकर, महेंद्र तांबे, जितेंद्र नंदवाळकर, कविता मालवणकर या माजी विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग होता. विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांच्या सानिध्यात समाजकार्य केल्याने या उपक्रमाला भावनिक आणि मूल्याधिष्ठित अधिष्ठान लाभले. याच कार्यक्रमात अंगणवाडी सेविकांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्या सेविकांचे कार्य हा समाजाच्या आरोग्य आणि शिक्षण क्षेत्राचा आधार असून त्यांचा सन्मान ही उपक्रमाची जाणीवपूर्वक योजना होती. माजी विद्यार्थ्यांनी जपले सामाजिक भान. दरवर्षी काहीतरी वेगळं, उपयुक्त करण्याचा निर्धार करणाऱ्या या माजी विद्यार्थ्यांनी यापूर्वीही कातकरीपाडा, वीटभट्टी, कामगार वस्ती, आदिवासी भागांमध्ये जाऊन मदतकार्य केलेले आहे. सामाजिक जबाबदारीची ही सातत्यपूर्ण जाण आजच्या समाजाला नक्कीच दिशा देणारी आहे. हा उपक्रम म्हणजे शिक्षण संस्थेच्या बाहेरही संस्काराची शिदोरी जपणारा एक आदर्श ठरतो आहे. अशा प्रकारे हा कुपोषणमुक्तीचा लढा जर यशस्वी झाला तर भारत हा कुपोषणमुक्त नक्की होईल. त्यात आणखी एक कुपोषणात होणारी वाढ म्हणजे आईंनी जबरदस्तीने मुलांना जास्त वेळ खाऊ घालणे. मुलांना हाती मोबाईल देऊन आई इकडे भरवत राहते आणि मुलांचं पोट भरतं ते मुलांना कळतही नाही आणि आई पण मोबाईल बघत बसते. त्यामुळे पण ओव्हर वेटिंग होऊन कुपोषण वाढत आहे. आईने ही सवय बदलून संपूर्ण लक्ष त्या बाळाच्या आहार भरवण्याकडे असायला हवं असं मला वाटते. माझं म्हणणं तुम्हाला पटतंय का हे तुम्ही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका ताईंनो. तसेच तुम्हाला वेगवेगळ्या विभागाशी संबंधित GR हवे असतील तर तुम्हाला माझ्या कम्युनिटी व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हायला आवडत असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन शासनाचे GR या व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपला जॉईन व्हा आणि वेगवेगळ्या विभागाचे GR मिळवा. मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा.